स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत तूळ राशीच्या जातकांना संपूर्ण ऑगस्ट महिना कसा राहणार आहे. या ऑगस्ट महिन्यामध्ये शिक्षण, आरोग्य, वैवाहिक सौख्य, वाहन वास्तूचं सुख कशा पद्धतीने मिळणार आहे आणि किती प्रमाणात मिळणार आहे. तुमच्या जीवनामध्ये एका विशिष्ट ग्रहाचं मोठं परिवर्तन घडतंय आणि ते तुमच्यासाठी किती लागू होणार आहे, किती उत्तमरित्या तुम्हाला यश देणारं ठरणार आहे, याबद्दलची सुद्धा संपूर्ण माहिती जाणून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. लग्नस्थानापासून आपण माहितीला सुरुवात करतो. लग्नस्थान प्रथम स्थान जे तुमचा स्वतःचा आत्मविश्वास दर्शवतं, या ठिकाणी असणारी तूळ राशी आणि शुक्रदेवांचं गोचर आहे ते कर्क राशीतनं होत आहे. त्यामुळे बुधयुक्त शुक्रदेव तुम्हाला उत्साह निर्माण करून देतील. स्वतःमध्ये काहीतरी परिवर्तन करावं, स्वतःच्या राहणीमानामध्ये काहीतरी बदल व्हावा, या सगळ्या गोष्टींकडे तुम्हाला घेऊन जातील आणि त्या माध्यमातून सुद्धा तुम्ही स्वतःसाठी वेळ काढू शकणार आहात आणि स्वतःमध्ये परिवर्तन करून एक आनंद प्राप्त करून घेऊ शकणार आहात. स्मार्टनेस वाढण्याचे शुभ संकेत तुम्हाला या महिन्यात आहेत. तुमच्या रोजच्या दैनंदिनीमध्ये काहीतरी परिवर्तन करून देणारी शुभ स्थिती या महिन्यात नक्कीच आहे. धनस्थानाकडे जाऊयात. धनस्थानामध्ये असणारी वृश्चिक राशी आणि मंगळदेवतेचं गोचर, हे गोचर 12व्या घरातनं होत आहे. मंगळदेव तुम्हाला आर्थिक लाभ प्राप्ती आणि त्यातनं उत्तमरित्या योग्य ठिकाणी गुंतवणूक असे योग आणतील. त्यामुळे गुंतवणुकीची संधी उत्तम आहे. कुटुंबाचं सुख तुम्हाला या महिन्यात उत्तम मिळेल. कुटुंबासमवेत एखाद्या पर्यटन स्थळी भेट देण्याचे शुभ संकेत या महिन्यात येतील. कीर्ती प्रसिद्धीचे योग सुद्धा तुम्हाला या महिन्यात उत्तमच आहेत. तृतीय स्थानावरनं आपण परिश्रम पाहतो आणि परिश्रमाच्या दृष्टीने या ठिकाणी असणारी गुरुदेवांची रास आणि गुरुदेवांचं गोचर हे मिथुनातनं होत आहे. त्यामुळे स्मार्ट वर्क तुमच्याकडनं होईल आणि त्याचबरोबर सहलीचे पर्यटनाचे योग सुद्धा तुम्हाला उत्तम येतील. प्रसिद्धीचे योग उत्तम येतील. ज्ञानदानाचं कार्य तुमच्याकडनं उत्तमरित्या या महिन्यात करून घेण्यासाठी गुरुदेवांची स्थिती उत्तम आहे. तर तृतीय स्थानावरून आपण मीडिया क्षेत्र आणि युट्यूबर यांच्यासाठीच सुद्धा शुभ कालावधी पाहत असतो. तुम्ही सर्व वर्गांना सांगू इच्छिते, तुमच्यासाठी शुभ स्थिती आहे. सध्या स्थितीमध्ये शनिदेव वक्री आहेत. या ठिकाणी कुठल्याही पापग्रहाच्या दृष्ट्या नाही आहेत. या ठिकाणी गुरुदेवांची रास आहे, त्यामुळे तुम्ही तुमचं कार्य उत्तमरित्या करू शकता आणि त्या माध्यमातून प्रसिद्धी मिळवू शकता. चतुर्थ स्थानाकडे जाऊयात. वास्तू आणि वाहन सुखाच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना उत्तम आहे. या महिन्यात तुम्ही जी काही वास्तू खरेदी कराल, वाहन खरेदी कराल, ते अतिशय उत्तम लाभदायक तुमच्यासाठी राहू शकतं. अर्थात वास्तू आणि वाहन खरेदीचे योग आपण पाहताना तुमची जन्मलग्न कुंडली हाताळणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. पाचव्या घरावर आपण शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय पाहतो. या ठिकाणी कुंभ राशी येते आणि शनिदेवांची स्थिती षष्ठ स्थानातनं गोचर करणारी आहे. वक्र अवस्थेतील शनी महाराज आहेत, त्यामुळे तुम्ही लॉ किंवा इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये शिक्षण घेताय, ITI वगैरे तुम्ही करताय, तुमच्यासाठी उत्तम स्थिती आहे. मेडिकल फील्डमध्ये तुम्ही जॉब करताय किंवा शिक्षण घेताय, शिक्षक वृंद म्हणून तुम्ही काम करताय, तुमच्या सर्वांसाठी सुद्धा उत्तम स्थिती आहे. स्थानावर आपण प्रेम प्रणय सुद्धा पाहतो. प्रणयाचे संकेत संमिश्र आहेत. काही अंशी मतभेद तुम्हाला या महिन्यात दिसून येणार आहेत जोडीदारासोबत. याबरोबरच संततीच्या सौख्याच्या दृष्टीने सुद्धा हा महिना संमिश्र आहे.
रोग आणि शत्रूंचं हे सहावं घर आहे. सहाव्या घरामध्ये असणारी मीन राशी या ठिकाणी शनिदेवांची उपस्थिती आहे, पण त्यामुळे काही अंशी जुने वाद, मतभेद, कलह निर्माण करून देणारी स्थिती वारंवार समोर येत आहे. मग यातनं बाहेर पडायचंय, मार्ग त्यातनं काढायचा आहे आणि जीवनाचा प्रवास अधिक सुखकर करायचा आहे. काही मित्रमंडळी असतील, नातेवाईक यांच्यासोबत जे काही मतभेद होते ते संपुष्टात आणायचे आहेत. मारुती स्तोत्र पठण करत चला, मध्ये जे काही वादाचे प्रसंग वारंवार येत आहेत ते कमी होण्यासाठी मदत होईल. सप्तम स्थानाकडे जाऊया. सप्तम स्थानाचे अधिपती मंगळदेव होता, ज्यांचं गोचर त्रिकभावातनं व्ययस्थानातनं होतंय. केंद्राचे स्वामी जेव्हा त्रिकभावातनं व्ययातनं गोचर करतात त्यावेळेस जोडीदारासोबत अधिक मतभेद निर्माण करून देणारी स्थिती उत्पन्न करतात. परंतु एक आणखीन चांगलं फळ देतात, ते म्हणजे तुम्हाला थोडंसं अध्यात्माकडे सुद्धा घेऊन जातात. तुमच्या जोडीदाराची त्याच्यामध्ये साथ सोबत तुम्हाला मिळते आणि त्यामुळे तुम्ही आध्यात्मिक कार्यामध्ये रममाण होऊ शकता. पत्रिकेतील भाग्यस्थानाकडे जाऊयात. भाग्य आणि शुभ संकेत या दोन्ही दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी असणारी बुधदेवतेची रास या ठिकाणी गुरुदेवांची उपस्थिती आहे. त्यामुळे शुभ संकेत वारंवार येणं, जीवनातील असंख्य अडचणी याचा प्रवास तुम्ही करत आहात, त्या अडचणीत तुम्ही जात आहात तर मार्ग मिळणं, सापडणं आणि त्या माध्यमातून त्यावर मार्गक्रमण करून तुमच्या जीवनाचा प्रवास सुखकर करणं यासाठी एक पाऊल पुढे जाणं असे शुभ संकेत येतील. काळजी करू नका. गेल्या काही वर्षभराचा कालावधी जो होता त्यामुळे तुम्हाला गुरुदेवतेचं बळ नव्हतं, त्यामुळे निश्चित तुमच्या जीवनामध्ये संघर्ष, वादवाद, मतभेद या सगळ्या गोष्टी घडल्या. आता त्या शुभ संकेतामध्ये परिवर्तित होतील आणि जीवनामध्ये आनंद, उत्साह या मोठ्या गोष्टी प्राप्त होतील. त्याचबरोबर अध्यात्माकडे तुम्हाला जाण्यासाठी सुद्धा शुभ संकेत या महिन्यात आहे. तुम्ही आध्यात्मिक वृत्ती वाढवणार आहात, उत्साह वाढणार आहे, अभ्यास करावा किंवा अध्यात्मामध्ये रममाण व्हावं, एखाद्या धार्मिक कार्यामध्ये सम्मिलित व्हावं असे शुभ संकेत आणतील. एखाद्या आध्यात्मिक पुस्तकाचं वाचन सुद्धा घडू शकतं, एखाद्या पोथीचं पारायण सुद्धा घडू शकतं, असे सुद्धा शुभ संकेत या महिन्यात आहेत. राशी कुंडलीतील दशम स्थानावरून आपण नोकरी, उद्योग, व्यवसाय पाहतो आणि या सर्व दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी कर्करास आहे, बुधदेव शुक्रदेव उपस्थित या ठिकाणी आहेत, त्यामुळे नोकरीचे शुभ संकेत या महिन्यात उत्तम आहेत. नोकरीसाठी प्रयत्न करताय, अधिक प्रयत्न व्हायला हवेत, त्यासाठी मी तुम्हाला एक उपासना देणार आहे, तीही करा, म्हणजे नक्कीच तुमचं नोकरीचं कार्य उत्तमरित्या संपन्न होईल, तुम्हाला नोकरी प्राप्त होईल. व्यवसाय वाढवण्याच्या दृष्टीने सुद्धा शुक्रदेवांची या ठिकाणी उपस्थिती आहे, त्यामुळे स्मार्ट वर्क होऊ शकतो, व्यवसायाच्या माध्यमातून लाभ प्राप्त करून घेणार आहात. सोने चांदीचा व्यापारी वर्ग यांच्यासाठी उत्कृष्ट स्थिती आहे. याचबरोबर खरेदी विक्री करणाऱ्या वर्गासाठी, शेअर मार्केटमध्ये काम करणाऱ्या वर्गासाठी सुद्धा अतिशय शुभ स्थिती शुक्रदेवांची दशमातील उपस्थितीमुळे आहे.
लाभस्थानामध्ये रविदेव आणि केतुदेव युती करतायत. या ठिकाणी केतुदेवांची उपस्थिती 18 मे पासून आहे, परंतु 16 August 2025 पासून या ठिकाणी रविदेव सुद्धा उपस्थित होत आहेत. त्यामुळे तुम्हाला एक विशिष्ट फळ प्राप्त करून देतील. तुमच्या जीवनामध्ये लाभाची संधी वारंवार येणं, प्रमोशनचे चान्सेस वाढणं, त्याचबरोबर लाभप्राप्तीकडे तुम्हाला घेऊन जाणं, योग्य ठिकाणी गुंतवणुकी करण्यास प्रवृत्त करणं असे शुभ फळे मिळतील. आणि याचबरोबर लाभातील केतुदेव तुम्हाला कोणत्या अशुभ फळे देणार आहेत यासाठी रविदेव केतुदेव युतीचा एक सेपरेट व्हिडिओ केलेला आहे, तोही तुम्ही जाऊन समजून घ्या आणि त्या माध्यमातून तुमच्या जीवनामध्ये काही उपासनेच्या माध्यमातून अडचणी आहेत, अडथळे आहेत, त्यावरती मात करू शकणार आहात. याचबरोबर 12व्या घराकडे जाऊयात. 12वं घर हे परदेशात जाण्यासाठी पाहिलं जातं. या ठिकाणी असणारी कन्या राशी आणि या ठिकाणी मंगळदेव उपस्थित आहेत, त्यामुळे नक्कीच तुम्हाला परदेशात जाण्यासाठीचे शुभ संकेत या संपूर्ण महिनाभर आहेत. तुम्ही परदेशात राहताय तर तुमच्यासाठी PRचं काम होत नाहीये, त्यासाठीच्या काही अडचणी येत आहेत किंवा नोकरीमध्ये सुद्धा तुम्हाला काही अडचणी येत आहेत, तर तुमच्यासाठी सुद्धा शुभ स्थिती निर्माण करून देणारी स्थिती मंगळदेवतेच्या कृपेने प्राप्त होऊ शकते. 12व्या घरातील मंगळदेव तुम्हाला संघर्षावरती मात करायला शिकवतात आणि त्याचबरोबर 12व्या घरातील मंगळदेव तुमच्या जीवनामध्ये जरी काही गोष्टींमुळे, अडचणींमुळे तुम्हाला नैराश्य आलं असेल तर त्या नैराश्यातनं बाहेर काढण्यासाठी सुद्धा प्रवृत्त करतात. त्यामुळे हा संपूर्ण महिना मंगळ देवतेची कृपा विशेष तुमच्यावर राहू शकते. आता आपण उपासनेकडे जाऊयात. ज्यांना विवाह करायचा आहे अशा वधूवरांना सांगते, तुम्हाला नववा गुरु सुरू आहे, उत्तम स्थिती आहे, विवाहाचं कार्य संपन्न होऊ शकतं. दत्त महाराजांची उपासना करा, मारुती स्तोत्राचं पठण करा, जीवनातील संघर्ष, अडचणी, अडथळे कमी होतील. 12व्या घरामधील मंगळदेव आहेत, ते तुम्हाला शुभ फळे द्यावेत, अशुभ फळांची तीव्रता कमी करावी. रागावरचं नियंत्रण सुटण्याचं कार्य 12व्या घरातील मंगळदेव निश्चित करत असतात, ते अशुभ फळ मिळू नये म्हणून गणपती स्तोत्राचं पठण करा. आज आपण समजून घेतलं ऑगस्ट हा संपूर्ण महिना तूळ राशीच्या जातकांना कसा राहणार आहे. आजचा हा महत्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना अडचणी येत आहेत, समस्येतनं जावं लागतंय, मार्गदर्शनाची आवश्यकता वाटते, नक्की मला संपर्क करू शकता. त्यासाठी मी माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे. पुन्हा भेटणार आहे अशाच माहितीसह, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.